मी सर्वसामान्य कुटुंबातील एक मुलगा आहे आणि सर्वसामान्यांचे काय समस्या आहेत ते मला माहिती आहेत चांगल्याच, आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न मी पुरेपूर करतोय. राजीव गांधी नगर हे एक असं झोपडपट्टी भाग आहे, त्यात भरपूर असं सर्वसामान्य लोक आहेत, त्यांच्या प्रश्नाची जाण मला आहे. आणि राजीव गांधी नगर म्हणजे माझं घर आहे आणि घरासाठी काय करावं लागते हे मला चांगलं माहिती आहे. त्यामुळं मी पाच ब मधून इलेक्शन लढवायचा निर्णय घेतला आणि सगळेजण माझ्यासोबत आहेत, हे सगळे सर्वसामान्य जनता, आणि मी सर्व सर्वांचाच आभारी आहे. इथं माझ्या प-, भरायसाठी फॉर्म भरायसाठी माझ्या संघटने जे आलेत त्यांचा सर्वांचा आभार आहे. आणि मी खास करून भाजप, काँग्रेस, स्वाभिमानी आणि आमचे मित्र पक्ष सर्वांचाच आभार आहे. आम्हाला त्यांनी संधी दिली आहे, त्यांचा पण मी आभारी आहे.
सध्या अ, जयसिंगपूरमध्ये अ, समस्या भरपूर आहेत, रस्त्याचा प्रश्न असेल किंवा इतर काही प्रश्न असतील, अ, आणि आज तुम्ही इथे उमेदवारी फॉर्म भरण्यासाठी तुमच्याबरोबर सगळ्यात जास्त युवा वर्ग इथे दिसतोय. निवडून आल्यानंतर अ, तुम्ही या जयसिंगपूरसाठी काय करू इच्छिता?
जयसिंगपूरचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते मी मार्गी लावण्याचा प्रयत्न मी आधी करत आलोय आणि करणार आहे, इथनं पुढून करणार सुद्धा आहे. रस्ते गटारी हे काय कॉमन प्रश्न आहे, ते होतो होतच राहतोय. त्याच्यापेक्षा पुढे जाऊन आपल्या जे युवक पिढी आहे, युवक पिढी घडवायचं काम आपल्याला करायचं आहे. जे युवक आपले व्यसनी झालेत त्यांना व्यसनातून बाहेर काढून चांगल्या प्रकारचं नोकरी, शिक्षणाचं सोय त्यांना करून द्यायचं माझा प्रयत्न असेल.
एका बाजूला जर आपण बघितलं तर जयसिंगपूरमध्ये बलाढ्य गट एका बाजूला आणि सर्वसामान्य गट एका बाजूला असं चित्र झालेलं दिसतंय. तुमच्या मागं जनता मागे राहील का, काय वाटतंय तुम्हाला?
जनता हे पैशाच्या बाजून नसते कधीच. जो प्रामाणिकपणे काम करतोय त्याच्या पाठीमागे जनता असत्या. आणि तुम्हाला या इलेक्शनला निकालावर कळून जाईल. मी आता काही बोलणार नाही, तुम्ही निकाल बघितल्यावर तुम्हाला कळेल.
त्यांच्याकडे घ्या.